की एवढी तब्येत खालावून सुद्धा आता तर त्यांनी सलाईन सुद्धा घ्यायचं बंद केलेलं आहे आणि सरकार निवांत मुंबईला एअर कंडिशन ऑफिस मध्ये बसलेलं आहे आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा ही निवांत ही सगळे जे काही माहोल तयार झालंय किंवा जे काही जे काही इथं चाललंय हे नुसतं बघण्याची भूमिका घ्यायला लागलेली आहे. हे चालणार नाही. आज तुमची कॅबिनेट आहे ना, नाही टाळ्या वाजवायचं नाही, काही वाजवायचं नाही, टाळ्या अजिबात नाही वाजवायची, काय टाळ्या वाजवायचा विषय. आज कॅबिनेट आहे ना, घ्या ना निर्णय, मग हो किंवा नाही म्हणून टाका. ही काय पद्धत आहे? एवढं तब्येत स्वतः इथलं मेडिकल रिपोर्ट जातो तिकडं, मेडिकल रिपोर्ट इतका वाईट आहे, काही होऊ शकते आणि त्याला तुम्हीच जबाबदार असणार. मग मला जे काय मनोजला बोलायचंय, मनोज जरांगे पाटलांनी मी सांगितलंय मला काय बोलायचंय त्यांच्याशी, मी चर्चे माझी चर्चा सुद्धा झालेली आहे तब्येतीच्या बाबतीत आणि त्यांनी मला शब्द सुद्धा दिलेला आहे. पण एक वर्षभरात मी दोन दोघांना जबाबदार धरतो, पहिल्या सरकारलाच आणि दुसऱ्या विरोधी पक्ष त्यांच्या लोकांना सुद्धा. तुम्ही काय एकत्र यायचं ठरवा आणि सांगा, आम्ही अशा पद्धतीने आरक्षण देऊ शकतो का नाही देऊ शकत. तिकडे पलीकडे बसायचं आणि नुसतं मनोज दादा मनोज दादा मनोज दादा म्हणत बसायचं, हे काय बरोबर नाहीये. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात हे पहिल्यांदा एवढं आंदोलन होत आहे, तर कोणासाठी? स्वतःसाठी. मी मनोज जरांगेंना माझी कितीतरी वर्षापासून माझी ओळख आहे आणि मी बघितलं किती प्रामाणिक लढा असतो मनोज जरांगेंचा. आज सुद्धा याचं कारण मला मला माहित नाही, मी सहाव्यांदा सातव्यांदा त्यांना भेटायला आलोय, पूर्वी सुद्धा आलो होतो, आजही आलोय आणि उद्या सुद्धा येणार. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, त्या सरकारला सांगू इच्छितो की ज्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं त्यामध्ये मराठा समाजाचा सुद्धा समावेश होता. आपण जर शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरचं नाव घेतो तर या मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून पूर्वी सुद्धा मी मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर होतो, आजही आहे आणि उद्या सुद्धा ठामपणाने त्यांच्या बरोबर असणार. आज बऱ्याच गोष्टी मी बोलू शकतो, पण मला आज एकच लक्ष केंद्रित फोकस मला हलवायचा नाहीये आणि म्हणून मी ह्याच्यासाठी एका ठिकाणी एका एका एक फोकस घेऊनच आलोय, तो म्हणजे त्यांची तब्येत. तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळ्या गोष्टी पुढे करू शकतो. आणि सरकारला माझी सूचना आहे की तुम्ही रिपोर्ट्स घ्या, मेडिकल रिपोर्ट्स घ्या, काय किडन्यांची फंक्शनिंग आहे देव जाणे, काय लिव्हर फंक्शनिंग आहे देव जाणे, ब्लड प्रेशर ड्रॉप झालेलं आहे आणि ह्याचा तुम्हाला जराही गांभीर्य नसेल मग उपयोग काय तुमचा सत्तेत राहून. आणि विरोधी पक्षाच्या लोकांना सुद्धा मला हेच सांगायचं आहे, पूर्वी वर्षभरात तुम्ही टपाटप पटापट इथं आलाय, आता कुठे आहे तुम्ही सगळेजण? काय तुमची राजकारणाची वेळ आली, विधानसभा आली म्हणून आता म्हणून जरांगे पाटील नकोय, हा मराठा समाज नकोय, हा बहुजन समाज नकोय, हे नाही चालणार, हे अजिबात चालणार नाही. म्हणून आता मी जास्त काय आणि आश्वासन दिले होते ते हे करतो ते करतो, गुलाल लावून घेतला होता, त्याच्यावर आता काही भाष्यच नाही. म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी परवा पाच ते सहा मुद्दे तुमच्या पुढे समोर ठेवलेत, त्याच्यावर भाष्य तुम्ही करायला पाहिजे, सरकारने तर करायलाच पाहिजे का तुम्ही बसले सत्तेत? म्हणजे पाहिजे तरी तुम्ही म्हणताय विरोधी पक्षाचे लोक बोलत नाहीत, आम्ही नुसतं बोलायचं का? हो, तुम्ही बोलायलाच पाहिजे का तुम्ही आज सत्तेत बसलेला आहे. पण त्याच पाठोपाठ त्याचबरोबर विरोधी पक्षातल्या लोकांनी सुद्धा तुम्ही कसं आरक्षण देणार आहे तुम्ही सुद्धा भाष्य करायला पाहिजे. नुसतं आरक्षण द्या, हो दादांचं बरोबर, आरक्षण द्या, आरक्षण द्या. अरे नाही बाबा, बोला ना तुम्ही. मनोज जरांगे पाटलांचं जे एक अधिवेशन घ्या, स्पेशल अधिवेशन घ्या म्हणणं आहे, होऊन दे समोरासमोर, होऊन दे ना समोरासमोर. कोणाची इच्छा आहे त्यांनी बोलवून दे. दहा टक्के तुम्ही आरक्षण दिले म्हणता, ते कसं टिकणार आहे ह्याच्यावर सुद्धा तुम्ही भाष्य करा. मग नुसतं टिकवणार टिकवणार, दोनदा उठले, दाखवून घ्या तुम्ही तिथे त्या विधानसभेच्या पटलावर. सगळ्यांनी ज्या शिवाजी महाराजांनी सगळ्यांना न्याय दिला, अठरा पगड जात बारा बलुतेदारांना शिवाजी महाराजांनी न्याय दिला, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना न्याय न्याय दिला, त्यामध्ये मराठा समाज सुद्धा होता. आणि म्हणून शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचं नाव घेत आहे तर सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सुद्धा सरकारची आणि विरोधी पक्षातल्या लोकांची आहे. नुसतं बोलून बोलून विधानसभेपर्यंत विषय न्यायचा हे नाही चालणार. मग आम्ही बघून घेतो काय करायचं, मग आम्ही बघून घेतो काय करायचं, नाही चालणार याच्या पुढं. भरपूर त्रास आम्ही सुद्धा सहन केलेला आहे. आणि म्हणून मनोजनी मनोज जरांगे पाटलांनी तब्येत सांभाळायला पाहिजे. जे काय तब्येतीचं बोलायचंय त्यांच्याबद्दल मी त्यांच्याशी वैयक्तिगत बोललो, मी जाहीरपणाने बोलत नाही, तर त्यांनी मला असा शब्द दिलाय, कारण त्यांच्या त्यांचा जीव आमच्यासाठी फार महत्वाचा आहे, समाजासाठी महत्वाचा आहे. पण एकच सांगतो, मी थांबतो, मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर मी पूर्वी सुद्धा होतो, आताही आहे आणि पुढे सुद्धा असणार. आणि माझी तर सूचना या मुख्यमंत्री यांना, उपमुख्यमंत्र्यांना, तुम्ही मेडिकल रिपोर्ट घ्या, काय त्यांची परिस्थिती बघा. आता इथं स्वतः या हेलिकॉप्टर येतात तुमच्याकडे, प्लेन येत ना भरपूर, या इकडे बघा काय परिस्थिती आहे, रिपोर्ट घ्या, तुमच्या सिस्टम कडनं रिपोर्ट घ्या. तुम्हाला आमच्या डॉक्टरकडे विश्वास नाही ना, सोडून द्या. तुमच्या गव्हर्नमेंटच्या गव्हर्नमेंटच्या एजन्सी, गव्हर्नमेंटच्या तुमच्या मेडिकल सिस्टम मधून रिपोर्ट घ्या. तर उद्या काय झालं आणि झालं तर जबाबदार हे सरकार असणार आहे आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा, तुम्ही सुद्धा जबाबदार असणार आहे. नुसतं मायानं माझ्या बघून चालणार नाहीये. आणि म्हणून माझ्यासाठी जो मराठ्यांसाठी लढा देतो, जो शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने तो समतेचा लढा असतो, ज्याच्यासाठी न्यायाची भूमिका असते, ज्याच्यासाठी जो मनोज जरांगे पाटील एक योद्धा म्हणून पुढे आलेले, त्याला सहकार्य करण्याची, त्याच्या पाठीशी राहण्याची जबाबदारी या संभाजी छत्रपतींची. आणि म्हणून आपण सगळ्यांनी, मी इथनं निघणार आहे, पण आपण सगळ्यांनी मनोजना धीर द्यायला पाहिजे, विश्वास द्यायला पाहिजे. घोषणा देऊन होणार नाहीये, पण त्यांना तुमच्या हावभावात मनोज जरांगे पाटलांना वाटायला पाहिजे माझ्या बरोबर माझा समाज आहे ज्याच्यासाठी मी लढा देतोय. आणि मी अपेक्षा करतो ते धीर देण्यासाठीच तुम्ही लांब सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहे आणि असाच धीर, असाच विश्वास तुम्ही त्यांना देणं गरजेचं आहे. मी आज त्यांना म्हणणार नाहीये, मागच्या वेळी त्यांना म्हटलं होतं मी तर पाणी घ्या, आणि ते माझ्या आग्रहास्तव मागच्या वेळी त्यांनी पाण्याचा सिप घेतला होता, पण माझ्या तब्येतीची सुद्धा काळजी आहे त्यांनी. मग त्या तब्येतीची एक वेळ अशी येईल, तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे, पण असं काही करू नये त्यांनी त्यांनी करू नये जेणेकरून त्याच्या तब्येतीला शेवटचा धोका असेल. आणि म्हणून सरकारवर प्रेशर टाकण्यासाठी म्हणा किंबहुना समाजाची बाजू मांडण्यासाठी म्हणा, मी आज त्यांना म्हणणार नाही की पाणी घ्या. अनेक लोकांनी मला इथे येताना सांगितलं की राजे तुम्ही सांगा, तुमचा शब्द पाळतील. हे सरकार बसलेलंच आहे गुंडाळून टाकायला हे आंदोलन. अनेक लोकांची चळवळ नव्हती की हे आंदोलन व्हावं.